नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील Mangrul Chavala हे गाव मोठे आहे. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राला पंधरा खेडेगाव संलग्न आहेत. वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता सरकारने लस काढली व ही लस जनतेपर्यंत पोहोचण्याचे जसे उपाय करता येईल तसे उपाय करीत आहे. या लसीने कोरोना मुक्त होईल. Mangrul Chavala या ठिकाणी जेवढे काही सरकारी कर्मचारी आहेत या सर्वांनी लस घेतली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले यांच्या आदेशानुसार Mangrul Chavala येथे कोविड एकोणवीस लसीकरण आयोजित करण्यात आले. त्यामध्ये लसीकरण हे कर्मचारी वर्ग साठ वर्षावरील वयोवृद्ध तसेच पंचेचाळीस ते साठ वर्षातील दुधर आजार व्यक्तींना लसीकरण करण्यात आले आहे. त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य जयश्री कोहचडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले व तसेच ग्रामपंचायत सदस्य अतुल सिंग ठाकूर, डॉक्टर बाबासाहेब इंगळे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभांगी दिघडे, डॉक्टर अमय दानखेडे, डॉक्टर नीरज काकडे, मोनाली कंगाले, विद्या खेडकर, सुनीता अनासाने, गजानन बारबुधे, संतोष कांबळे, सुशील कटके, अनिल सुरजुसे हे उपस्थित होते.
आज द- प्राथमिक आरोग्य केंद्र Mangrul Chavala इथे कोविड नाईन्टीन लसीकरणाला सुरुवात झालेली आहे. तरी जनतेने जास्तीत जास्त ही या लसीचा फायदा घेऊन उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. पी एस सीमध्ये आल्यानंतर सर्वात पहिले पंचेचाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील कोमॉर्बिड व्यक्ती, म्हणजे ज्यांना बी पी आहे, शुगर आहे, पॅरालिसिस आहे किंवा इतर किडनीचे आजार आहे, ज्यांचे ऑपरेशन झालेले आहे, त्या व्यक्तींना रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनरचे सर्टिफिकेट आणावं लागते. ते सर्टिफिकेट इथे अपलोड केल्या जाते. त्यानंतर त्यांना लस दिली जाते. तर तसेच साठ वर्ष वयोगटातील किंवा साठ वर्ष वयाचे लाभार्थी यांना पण इथे लस देण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. सगळं सर्वप्रथम आल्यानंतर इथे रजिस्टर केल्या जाते, त्यानंतर लसीकरण केलं जाते. लसीकरणानंतर एक निरीक्षण कक्ष आहे. निरीक्षण कक्षामध्ये साधारणतः अर्धा तास त्यांना निरीक्षणाखाली ठेवल्या जाते. तिथे एका डॉक्टरची अपॉइंटमेंट केलेली आहे. तिथे त्यांना चहा बिस्किटाची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर अर्धा तास त्यांना काही झाले नाही तर त्यांना मग सुरक्षित घरी जाता येते. ही लस अत्यंत सुरक्षित आहे. माझे सगळे जनतांना आव्हान आहे की या लसीचा सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि आपण सुरक्षित राहावे.
Prashant Zopate, Vidarbha news, Mangrul Chavala.